शिवाजी भागुजे श काळे यांच्या शेतात अचानक बिबट्याने हल्ला करून एका गाईला जीवे मारलेला आहे. तरी या गावात, भुमराळा गावात भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आज उद्या जर समजा बिबट्यानं एखाद्या जीवितहानी जर झाली, माणसाला, बाईला कोणाला जर मारलं तर याची जबाबदारी वन विभाग किंवा शासन राहील, याची काळजी घेण्यात यावी आणि बिबट्याला जेरबंद करण्यात यावे.
शेतामध्ये गाय बांधेल होती. रात्री बिबट्याने तिच्यावर हल्ला करून ती जीवे मारली. तिच्यामुळे वन विभागाला कळून त्यांनी चौकशी केली, पण आजूबाजूला त्या असण्याचा अशी असल्यामुळं वन विभागाने त्यांनी पिंजऱ्याची याची त्याची व्यवस्था करावी, कारण की शेतामध्ये स कुटुंब सहपरिवारासकट राहतो मी, माझ्या जीवाला भेव आहे.
काळे यांच्या शेतात गाय मारली तरी या बिबट्यापासून शेतातील लहान मुलांना व शेतकऱ्यांना भीतीचे वातावरण तयार झाले असून तरी पिंजरा आणून ह्या बिबट्याला पकडण्यासाठी त्वरित कारवाई करण्यात यावी.